त्यांचे काही शेर त्या म्हणतात की कुटुंबातल्या सौख्या गझल संध्येचे अध्यक्ष, ख्यातनाम गझलकार, गंगाखेड येथील जिल्हा परिषद शिक्षक आमचे मित्र आत्माराम जाधव सर यांचं स्वागत आपल्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे अध्यक्ष नागोराव डोंगरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आत्माराम जाधव सर महाराष्ट्रभर, देशभर आपल्या गझलेच्या माध्यमातून, आपल्या आशयघन शेरांच्या माध्यमातून मराठी गझल लोकप्रिय करण्यामध्ये, मराठवाड्याचं नावलौकिक वाढवण्यामध्ये आत्माराम जाधव सर यांचा खूप मोलाचा वाटा आहे. नुकताच त्यांना स्वर्गीय लक्ष्मण जेवणे आमचे गझलकार मित्र होते, त्यांच्या नावाचा मोठा पुरस्कार मिळालेला आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आत्माराम जाधव सर या गझल संध्येचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. आपल्या आशयघन अशा शेरांसाठी, गझलांसाठी ते महाराष्ट्रभर ओळखले जातात. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. समोर बसलेला जो प्रेक्षक वर्ग आहे, गर्दी जरी नसली तरी दर्दी लोक आहेत आणि इतकीच लोक आम्हाला पुरेशी आहेत. आत्माराम जाधव सर यांचं स्वागत होतंय. त्यानंतर त्यांच्या तोडीस तोड गझल लिहिणारे आमचे मित्र पालम येथून आलेले आत्तम गेंदे सर हे सुद्धा जिल्हा परिषद शिक्षक आहेत आणि आत्तम गेंदे सरांचं स्वागत अनुरत्न वाघमारे सर, आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, तसेच प्रगल्भ जाणीवा असलेले कवी, कथाकार आणि एक मोठं नाव साहित्यिक वर्तुळातलं अनुरत्न वाघमारे सर यांच्या हस्ते गझलकार आत्तम गेंदे यांचं स्वागत होतंय. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. आत्तम गेंदे यांचं स्वागत साहित्यिक अनुरत्न वाघमारे सर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्यानंतर गंगाखेड येथूनच आलेले आमचे दुसरे सुंदर गझला लिहिणारे मित्र यशवंत मस्के सर, यशवंत मस्के सर यांचं स्वागत कोकुलवार सर, यशवंत मस्के सर यांचं स्वागत पांडुरंग कोकुलवार सर यांनी करावं. यशवंत मस्के सर, यशवंत मस्के सर यांचं स्वागत कोकुलवार सरांच्या हस्ते होत आहे. मी कातळ काठावरचा नावाचा त्यांचा गझल संग्रह गझल वर्तुळामध्ये सुप्रसिद्ध आहे. यशवंत मस्के सर यांचं स्वागत कोकुलवार सरांच्या हस्ते. त्यानंतर पुसदवरून आलेले आमचे सुंदर गझला लिहिणारे मित्र सतीश देशमुख सर, सतीश देशमुख सरांचं स्वागत प्रज्ञाधर ढवळे सरांनी करावं. सतीश देशमुख सर.
सतीश देशमुख सरांचं स्वागत या ठिकाणी गंगाधर ढवळे सर करतायत. त्यानंतर आमचे पत्रकार मित्र, हिमायतनगर येथील धडाडीचे पत्रकार विजय वाठोरे सर, विजय वाठोरे सरांचं स्वागत सूर्यदळे सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. विजय वाठोरे गझलकार मित्र आमचे हिमायतनगरहून इथून आलेले आहेत. गझल लिहिणारा उदयोन्मुख असा चेहरा, वात्रटिका असतील किंवा गझला असतील आणि धडाडीच्या बातम्या असतील, धडाडीचे पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. विजय वाठोरे, साहिल या नावाने ते गझला लिहितात. विजय वाठोरे सरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. त्यानंतर विजय धोबे सरांचं स्वागत शंकर गच्चे यांनी करावं. विजय धोबे सर हे सुद्धा हिमायतनगरचे आमचे गझलकार मित्र आहेत. सतीश पाटील यांच्या हस्ते विजय धोबे सरांचं स्वागत. सतीश पाटील यांच्या हस्ते विजय धोबे सर, हिमायतनगर येथील उच्च शिक्षित असे आमचे विजय धोबे सर सुद्धा सुंदर सुंदर गझला लिहितात. यानंतर नांदेड येथून आलेल्या आपल्या आशयघन गझल लेखनासाठी महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेल्या रोहिणी पांडे मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे अनेक कविता संग्रह आणि कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यामुळं रोहिणी पांडे मॅडम यांचं स्वागत आमच्या महिला राज्याध्यक्षा रुपाली वागरे मॅडम करतील. रोहिणी पांडे मॅडम आपल्या ललित लेखनासाठी, आपल्या आशयघन गझल लेखनासाठी ओळखल्या जातात. त्यांचे अनेक कथासंग्रह, कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांचं स्वागत सप्तरंगी साहित्य मंडळाच्या महिला राज्याध्यक्षा रुपाली वागरेताई करतायत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका, कारण आम्हाला वा वा क्या बात आहे म्हटल्याशिवाय आमची गझल पुढे जात नाही. आम्हाला प्रत्येक शेराला, प्रत्येक गझलेला दाद हवी असते आणि दाद द्यायला कंजूशी करू नका. हे शेवटचं सत्र आहे जवळपास आणि यानंतर कवी संमेलन आहे. यानंतर नांदेडवरूनच आलेल्या दुसऱ्या गझलकार अंजली मुनेश्वर मॅडम या गणित विषयाच्या शिक्षिका आहेत कंधार येथे. त्या सुद्धा सुंदर गझल लेखन करतात, ललित लेखन करतात. त्यांचं स्वागत रुचिरा बेटकर मॅडम यांनी करावं. अंजली मुनेश्वर मॅडम यांचं स्वागत रुचिरा बेटकर मॅडम यांनी करावं.
स्वागताचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. यानंतर आपल्याला एक से बढ़कर एक अशा गझलांचा आस्वाद घ्यायचा आहे. मातूळच्या भूमीमध्ये न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम या ठिकाणी होईल. गंगाधरराव पडोळे पत्रकार आणि ठाकरे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होईल. पडोळे साहेब आणि ठाकरे साहेब या दोघांनी मंचावर यायचंय. राज्याध्यक्ष नागोराव डोंगरे सर त्यांचं स्वागत करतील. मातूळच्या नगरीमध्ये पहिलंच होत असलेलं हे कदाचित साहित्य संमेलन असावं आणि हा गझलचा पहिलाच कार्यक्रम असावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना वाहिलेले साहित्य संमेलन आहे.
आज या गझल मुशायऱ्याचे सूत्रसंचालन करणारे समतेच्या डोहाकाठी हा गझल संग्रह ज्यांचा अतिशय प्रसिद्ध आहे आणि गझलेचं क्षेत्र मोठं व्हावं यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे आमचे मित्र आदरणीय सन्मित्र श्री चंद्रकांतजी कदम सर यांचं स्वागत सत्कार करण्यासाठी मी आदरणीय श्री गच्चे सरांना अशी विनंती करतो, कृपया आपण आजच्या या गझल मुशायऱ्याचे सूत्रसंचालन करणारे आदरणीय आमचे मित्र श्री चंद्रकांत कदम सरांचं स्वागत करावं, त्यांना सन्मानित करावं. आदरणीय श्री चंद्रकांत कदम.
हे फक्त गळ्यात मलाच घालून घ्यायला लावलं. कसं आहे, कार्यकारिणीमध्ये असल्यामुळे आम्हाला काही करायला लागतं. हो, गझल म्हणजे काय? गझल सांगताना आमचे वैभव देशमुख नावाचे गझलकार आहेत पुण्याचे, ते लिहितात, गर आप साथ होते, गर आप साथ होते, कुछ और बात होती, गर आप साथ होते, कुछ और बात होती, मी एकटाच होतो अन चांद रात होती, मी एकटाच होतो अन चांद रात होती. हर एक गम जिगर में औलाद सा संभाला, माझी अशा प्रकारे दुःखे सुखात हो. हर एक गम जिगर में औलाद सा संभाला, माझी अशा प्रकारे दुःखे सुखात होती, माझी अशा प्रकारे दुःखे सुखात होती. हा शेर पहा.